ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांचे महिन्याभरापूर्वी दुःखद निधन झाले. त्यांचा मृतदेह जवळपास तीन दिवस त्यांच्या घरात होऊन होता, पण त्याची कुणालाच खबर लागली नाही. या प्रकरणी महाजनी यांचा मुलगा अभिनेता गश्मीर याच्यावर चौफेर टीका झाली. यावर आता गश्मीरने पुढे येऊन आपले मत व्यक्त केले आहे. गश्मीरने बॉम्बे टाइम्स ला दिलेल्या मुलाखतीत आपल्या वडिलांसोबतच्या संबंधांवर प्रकाश टाकला. तो म्हणाला की, मी माझ्या वडिलांना एका छोट्या घरात सोडून मी स्वतः ऐशोआरामाचे आयुष्य जगत असल्याचे अनेकांना वाटते, पण प्रत्यक्षात तसे नव्हते. त्यांनी स्वतःचा आमच्यापासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला होता, तोही सुमारे वीस वर्षांपूर्वी. एक कुटुंब म्हणून आम्ही या प्रकरणी काहीही करू शकलो नाही.